हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर पूर्ण पाच दिवस, पाच दिवस कशाला म्हणतात, पाच दिवस उडीद कोळपायला आणि खुरपायला गेलं आणि आज संपला उडीद कोळपायचा झाला. कोळप कोळपून खुरपून सगळं झालं ओके. म्हणजे दोन सारं राहिलेत ते. तर लेबर लोकांना म्हटलं जाऊ दे तुमची सुट्टी करा, आणि नंतर म्हटलं मी घेईल ते. ते राहिले दोन सारं कोळपायचे. आता मी येता जाता तेवढं गवत काढून टाकीन. पण आनंदाची गोष्ट अशी की कोळपायचं आजच झालंय माझं आणि कोळपून झालं. शेतातल्या लेबर घराच्या शेताच्या बाहेर निघाल्या तोपर्यंत पावसाला सुरुवात झाली आणि इतकं खुश झाली मी, इतकी खुश झाली ना. रात्री जरा पाऊस यायला लागला होता, असं वाटत होतं की बापरे आज खुरपायचं राहते वाटतं. तीन दिवस लेबर होत्या, तीन दिवस लेबर होत्या, अं, दहा जणी असायच्या, नंतर दहा दहा जणी तीन दिवस होत्या. तर असं काही हरकत नाही, दहा दहा जणी भेटल्या एकाच वेळेला एवढ्या लेबर म्हणून माझं दोन एकर रान तीन दिवसात रिकामं झालं. त्याच्या आधी मी तीन दिवस कोळपलेलं होतं. आणि खरंच जे समाधान आज वाटतंय ना मला, म्हणजे केलेल्या कामाचं सार्थक झालं असं वाटायला लागले. खूप दिवस झालं पाऊसच नव्हता आणि आज रिमझिम का होईना पाऊस आलाय. मोठा यायला पाहिजे, चांगला झाला पाहिजे पाऊस. पण ते शेतातलं तण निघलं उडदातलं आणि उडीद स्वच्छ झाला, ते खूप महत्वाचं आहे माझ्यासाठी. तर आज मला ब्लॉगिंगला <laughs> म्हणजे वेळ मिळालाय. खरं तर ह्याच्या आधीचे दोन ब्लॉग शूट करून ठेवलेले आहेत मी, पण ते काय आहेत कसे आहेत ते काय मला आता आठवत नाही. तर मी बघेल, एडिट करता आले तर म्हणजे काय विशेष नसेल त्याच्यात तर मग मी टाकेल अपलोड करून, आणि कुठला सण वगैरे काही शूट केलेला असेल ना तर मग मी तो डिलीट करून टाकेल. हे माझं असंच होतं नेहमी, मला अपलोड करायला नाही ना वेळ भेटला की जुने ब्लॉग असतात ते मी डिलीट करून टाकते. तर बघूया आता काय होतंय ते. आणि बाबू मुंबईवरून आलेला काहीतरी एक आठवडा झालं आणि उद्या जाईल कदाचित तो. तर खूप मदत केली पोरांनी या वेळेला आल्यावर. तो होता म्हणून एवढं शक्य झालं, नाही तर मला एक ते दोन तासच मला शेतात काम घडतं. त्यांनी या वेळेला टचून मदत केली आणि आज मित्रांमध्ये गेलाय फिरायला. तर चला, ब्लॉग स्टार्ट केला की कोंबड्याला आरवायचं असतं, लगेच कोंबडा बाग देतो. <laughs> तर चला आता बघूया. खूप म्हणजे मी असा पसारा टाकून जाईल, तुम्हाला दाखवू का एक झलक पसाऱ्याची. हे बघा, आठ ते दोन शेतात लेबर यायच्या आणि मग काय काय करणार ना माणूस, भांडी घासणार, कपडे धुणार, स्वयंपाक करणार, झाडू मारणार, कोणतं कोणतं, अरे गपरे मेल्या, कोणतं कोणतं काम करणार ना आठ वाजेपर्यंत सकाळी. तरी मला जायला नऊ वाजायचे. पण चौधरी साहेब कामाला गेल्याशिवाय, जेवण झाल्याशिवाय, चहा पाणी, गुरांच्या धारा हे सगळं झाल्याशिवाय, आणि वैरण करायला, वैरण कापून ठेवायला लागायची, बाबू आणून टाकायचा गुरांना. तर हात मातीने कसे झालेले आहेत.
<laughs> आणि हे बघा गट्टे पडलेत कोळप चालवून आणि खुरप चालवून हाताला. तर असो चला, खूप आनंद वाटतोय आज मला, खूप मन समाधानी झालं माझं. माझ्या उडदातलं गवत निघलं. मागच्या वर्षी असं व्हायचं, आम्ही पुढं गवत पुढं आमचं कोळपं चालू असायचं आणि मागं अशी झिमझिम चालू असायची आणि ते कोळपलेलं सगळं गवत जागेवर चिटकून बसायचं. तर यावेळेस असं नाही झाले, शेतातनं गवत बाहेर निघालेले पूर्ण. थोडंसं राहिले, खुरपायचं राहिले, कोळपून झालेले त्या शेतामध्ये खुरपायचं राहिले. घे तोच बोलून घे. गेला वाटेच्या खाली, तिथून गेला टाकी कणगीपासून. तर थोडं खुरपायचं राहिलेलं आहे, दोनच सारेत खुरपायचं, ती मी येता जाता खुरपून टाकीन. येता जाता म्हणजे असं गुरं बघत बघत मी तेवढं करून टाकीन. तर भारी वाटते बरं का. चला, ही कोंबड्या आणि ह्या कोक्या ब्लॉग बनवू नको म्हणतायत. तर मंडळी आलेली शेतामध्ये, काल पाऊसच चालू होता दिवसभर, मग मला कुठला ब्लॉग शूट करणं झालं नाही आणि मी कंटाळली पण होती खरंच. दोन तीन दिवस खूप धावपळ झाली होती माझी, त्याच्यामुळं मी कंटाळली पण होती खूप कामांना. मग थोडा आराम केला काल दुपारी आणि आज परत आली शेतामध्ये. तर ही मका विहिरीजवळची, हिला तणनाशक फवारणी केली आणि वरच्या मकामध्ये अजून काही तण नाही झालेले, म्हणजे वरच्या म्हणजे त्या लिंबाच्या झाडाच्या पलीकडे अजून मका आहे, तर तिकडं काय अजून तण नाही झालेले त्या शेतामध्ये. आणि इथं भरपूर तण झालं होतं, हे बघा कसं तण आहे. तर इकडं तणनाशक फवारलेले आहे आणि उडीद खुरपून घेतला दोन तीन दिवस. तर <clears throat> आता गवत हे कडवाळ कापायला आली होती, म्हटलं चला मकातून एक फेरफटका मारावा. असं काम झालेलं असेल ना शेतातलं तर खूप फ्रेश वाटतं बरं का, भारी वाटतं कामं झालेली असल्यावर शेतातली, म्हणजे टाईम टू टाईम झाली तर. आणि या मकाला पाणी दिलेलं आहे, थोडी उन्हाची गरज होती खरं तर गवत जळण्यासाठी. तसं पिवळं पडलंय गवत, तुम्हाला दाखवते मी कशी. हे बघा अशी मुंडकी मोडून पडले ते गवताची. हे जळायला म्हणतात चार पाच दिवस लागतात गवत जळायला सगळं. लय तणखोर रान आहे आमचं. <laughs> एक मन म्हणतंय ह्याच्यात कोळपं फिरवावं का आणून, एक मन म्हणतंय नको, आधी बघावं किती गवत जळतंय ते आणि त्यानंतर मग फिरवावं. अजून दोन चार दिवस वाट बघल मी आणि नंतर मग बघल काय आहे ते. आणि मी मिरचीची रोपं लावलेली ती पण सुधारलेत आता, चांगली चिटकलेत, पण थोडी पातळ लागली माझ्याकडून मिरची. आता अजून रोपं आणून लावायचेत, आज नाही पण उद्या मिरचीची रोपं लावेल मी आणून, कारण आज मला बाहेर जायचंय आज, करमाळ्याला जायचंय माझ्या मुलाबरोबर. मग ते व्हिडिओ राहिलेले दोन एडिट करून अपलोड करायचे, तर त्याला वेळ नाही मिळालाय मला. मी नंतर अपलोड करेल ते. हे बघा इकडं चांगलं फरक पडलंय, इथं चांगलं सुकलंय गवत सगळं. तर मिरची दाखवते. ही ही जे आहेत ना, एक दोन तीन चार पाच सहा, सहा सार आहेत हे. ह्यात मकाच उगवली नाही. मग ही मका उगवली नाही, मग ही रान रिकामं ठेवायचं कशाला, म्हणून मी ह्याच्यात थोडं माळवं करणार आहे आणि मिरच्या लावणार आहे. तर त्या मिरचीची रोपं आणायला लागतील मला. मग मिरचीची रोपं आणल्यानंतर मगच आता लावेल मिरचीची रोपं, थोडं थोडं भाजीपाल्याचे बिया. खरं तर आतापर्यंत लावून व्हायला पाहिजे होतं, मुळे बिळे ही लावले असते ना श्रावण महिन्यात खायला मिळाले असते, पण ते लावले नाहीत. मी दुसऱ्याच कामाच्या नादी लागली ना, आणि पाऊस बिऊस नव्हता. काल थोडी झिमझिम झाली, झिमझिम म्हणजे चांगलीच झाली कालची. ही बघा मिरची, घरची रोपं आणून लावलेली. झेंडूची रोपं गेली, पण आता अजून झेंडूची रोपं बघते कुठं भेटली तर, नाही भेटली तर नर्सरीमधून आणेल मी. मिरची आणायला जाणारच आहे, तर मग नर्सरीमधून आणेल आणि लावेल. मी तर तुम्हाला सांगितलं होतं की कशासाठी झेंडूची रोपं लावायचीत, देवपूजेसाठी आपली घरची फुलं झाली पाहिजेत ना, म्हणून मला झेंडूची रोपं लावायचीत. तर शिट्यार झेंडूचं रोप पिवळं पडलं लावलेलं, हे बघा. आणि बाकीची तर जळूनच गेली झेंडूची रोपं, एक पण झेंडूचं रोप दिसत नाही लावलेलं. कुठं गेली सगळी रोपं काय माहिती. ससे बिसे हरणं इकडं फिरतात ना, बहुतेक त्यांनी खाऊन घेतली असतील, तसंच काहीतरी झालं असणार आहे. रोपच दिसत नाहीत. जाऊ दे तिकडं मिरचीच्या ह्या साऱ्यांमध्येच कडकडनी लावीन, मकाच्या बाजूने पलीकडनं लावीन, म्हणजे मिरची लय दिवस मोडणार नाहीत ना, मग ज्वारीच्या टायमालाच मोडतील, तोपर्यंत मला माझी फुलं येतील चांगली, म्हणून मग तिथं झेंडूची रोपं आणून लावते. एकदा बी रानात पडलं ना की मग आपोआप येतात रोपं, काढली तरी परत येतात, काढली तरी परत येतात, पण मग ती सुरुवातीला तरी लावली पाहिजेत ना, म्हणून रोपं नर्सरीतून आणून लावणार आहे. आणि ही खालची मका, हिला तणनाशक फवारलेले. आणि ही बघा इकडची तुरीच्या रानातली मका. तर इथं झाडाच्या बाजूला झाडाच्या बाजूला कोक्यांनी खाऊन, पक्ष्यांनी म्हणजे खाऊन आहे ना रिकामं केलेले, त्याच्यात मका डोबायची. तिकडं त्या तिकडं पण कोपरा रिकामा केलाय भरपूर. डीपीच्या पलीकडे जरा काळं रान दिसतंय बघा, तिथं पण भरपूर कोपरा रिकामा केलाय. ती दिसतंय मोबाईलमध्ये थोडं, पण जवळजवळ एक पिशवी खपणार आहे त्याच्यात मिरची डोबायची म्हणलं तर. आणि तेवढं आता ते मिरची ती मिरचीच आलं, सॉरी हा, त्यात मका डोबायची म्हणलं ना तर एक पिशवी खपल त्याच्यात. मग डोबायची मला त्यात मका. काय ती उशीर झाला त्या मकाला तरी पण मुरघासाला टाकायला येईल ती मका. आणि सुंदर असं लिंबाचं झाड, ढगाळ वातावरण, खूप छान वाटते बरं का शेतामध्ये. एकदा शेतात यायला लागलं ना की रोज शेतात यावं वाटतं, मग घरी बसू वाटत नाही. पण एकदा घरच्या का घरच्या कामाच्या नादी लागलं ना की मग घरीच गुतायला होतं, मग येत नाही. आणि टिकली पडलेलीच मला माहीत नाही, माझी टिकली पडून गेलेली, मी लक्ष दिलं नाही. इकडच्या म इकडच्या मकापेक्षा आहे ना इकडची मका छान आली. हा बांध आहे मध्ये, आणि इकडची मका खूप मस्त आली. हिच्यात एक तणाची फुली पण नाही, पण पातळ झाली इकडची मका. आणि इकडची व्यवस्थित आहे मका, पण गवत लय झाले ह्याच्यात. तर असलंच गवत होते राव <laughs> शेतामध्ये. गवत बी काय माझी परीक्षा बघते काय माहिती, पण याला तणनाशक मारलेले. आता बघू कधी जळतंय ते गवत. नाही जळलं तर मी ह्याच्यातलं गवत काढायला पण कमी जास्त नाही बघणार आहे, ह्याच्यातलं पण गवत काढणार आहे. म्हणजे आता मी तुम्हाला जसं की मी नेहमी सांगते की मी नवीन शेतकरी नवीन शेतकरी आणि मी शेती करत करतच अनुभव शिकत चालली की जेवढं गवत काढत राहू ना आपण, जेवढं शेत निर्मळ करत राहू तेवढं पुढच्या पिकासाठी चांगलं होतंय आणि बी कमी होतंय शेतातलं गवताचं. मग कारण ह्याच्यातलं गवत आम्ही बघितलं किती काढलं होतं, तुरीचं रान होतं ते आणि एवढं गवत होतं त्या शेतामध्ये, भयंकर गवत होतं. मग ते त्यातलं गवत काढून काढून रिकामं केलेलं आहे ते शेत. आता आता बघा गवत नाही त्या शेतामध्ये, छान वाटतंय. इथला सारा एवढा गेलाय बघा, ह्या लिंबाच्या झाडामुळे एवढा सारा गेलाय. तर काय नाही हरकत, मी त्याच्यात डोबून घेईल मका. तर एक दोन दिवस जातील अजून. मिरचीची रोपं लावायची, माळवं आणून लावायचं, म्हणजे रोज आहे थोडं थोडं करायचं म्हणल्यावर काम. आणि एकटीने म्हणल्यावर तास दोन तास तास दोन तास असाच हात लागतो. पूर्ण दिवसभर मला काही काम घडत नाही शेतातलं. आणि पण तेवढे तास दोन तासात पण काही कमी काम होत नाही, भरपूर कामं होतात. दोन तीन तास दोन तीन तास म्हणजे काय आहे, मला अकरा बारा मला घरीच वाजतात गुरांची कामं करोस्तोवर, गुरांची घरची सगळी कामं आवरोस्तोवर. करायचं म्हटल्यावर हे बघा नऊ वाजेपर्यंत पण होते, पण कुठं कामाला जायचे म्हणून माणूस थोडं घाळ पडतं. आणि आता शेतातली कामं चालू आहेत म्हणताना थोडी धावपळच असते, पण तरीसुद्धा सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं करायचं म्हटलं ना की अकरा बारा वाजतात. आणि तिथून पुढं मग चार वाजता वैरण असते संध्याकाळची गुरांची. तर बारा एक वाजता जरी शेतात आली आणि चार वाजेपर्यंत जरी कामं केली ना, वैरण काढून ठेवायची, छोटी मोठी कामं बघायची, तरी पण मला माझ्या एकटीच्या हातापुरती कामं आहे ती, आणि मी करून टाकेल ते आता तेवढी कामं. आणि जसं जशी करील तसं तुमच्याबरोबर तर शेअर करीलच मी. तर चला एकदा विहिरीतलं पाणी बघूया आणि तुम्हाला कालचा खुरपलेला उडीद दाखवते मस्तपैकी आता. आणि नंतर कडवाळ कापते, कारण परत करमाळीला जायला उशीर होऊन जाईल मला. आणि हे आपण मिरचीच्या रानात आलोय परत, घरची उगवलेली मिरची लावली बरं का ती. तर इथं कडवाळ आणि कडवाळाच्या इथंच विहीर आहे बघा इथं खाली.
तर इकडं कडवळ आणि इकडं विहीर आहे. पाणी बघूया आपण विहिरीत. मला पोहता येत नाही म्हणून मला भीती वाटते विहिरीवर यायची. मी जास्त येत नाही विहिरीवर. इकडं कसली अडचण आहे बघा. तिथं ना झाडं काढायला जाता येत ना गवत कापायला जाता येत, त्याच्यामुळे तिथं अडचण होऊन जाते. इथलं हां इकडचं पटांगणातलं गवत कापू शकते बरं का मी, आणि कापतो पण आम्ही दरवर्षी, पण तिकडं ह्या बाजूला जाताच येत नाही, अडचण आहे भरपूर तिथं. आणि थोडा उडीद पण दाखवते तुम्हाला आता, कालचा खुरपलेला तो पण बघून येऊया आपण. विहिरीच्या बाजूने सगळी गुरांचीच वैरण झाली आता. हा बघा उडीद, हे शेत उडदाचं आहे बरं का. कसला भारी दिसतोय, गवतच कुठं दिसत नाही आता त्याच्यात. आणि ह्याच्या ह्या तुकड्याच्या खाली पण उडीदच आहे, दुसऱ्या तुकड्यात पण, तो पण झालाय खुरपायचा. तर चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. छान वाटतंय ना आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.